सर आप तो वो भगवान हो, सर आप तो वो भगवान हो कि जो बिना तपस्या के वरदान देते हो. सादर करतोय सखे तुझ्या आठवणी सताविते. का कधी कुणा कळणार नाही, का कधी कुणा कळणार नाही, अंतरीचा घाव ग सखे. का कधी कुणा कळणार नाही, अंतरीचा घाव ग सखे. बांधोनिया गाठी अंतरीच्या साठी, मज प्रीतीसाठी कधी काळी सोडून गेली असे ध्यानी मनी, सोडून गेली असे ध्यानी मनी, ओठावर गाणी माझ्या सखे, ओठावर गाणी माझ्या सखे. प्रेमाचा हा गाव नसे तुझे नाव, प्रेमाचा हा गाव नसे तुझे नाव, सखे तुझे भाव मनातले, सखे तुझे भाव मनातले. बंद रेशमाचे बांधिले त्याचे, माझ्या मी वाचे बोलू काही, अश्रुनयनांनी व्यापिले पाणी, तुझ्या आठवणी सताविते. का कधी कुणा कळणार नाही, अंतरीचा घाव ग सखे, अंतरीचा घाव ग सखे, अंतरीचा घाव ग सखे. धन्यवाद.